मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे बरेच लाडक्या बहिणी विचारत आहे की सप्टेंबर महिन्याचे जे हप्ता मिळणार आहे ते KYC केल्यानंतरच मिळणार आहे का? हे संभ्रम दूर करण्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यासाठी लाडक्या बहिणी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा महत्त्वाचा व्हिडिओ समजणार आहे. कारण की तुम्हाला KYC पूर्ण केल्यानंतरच सप्टेंबर महिन्याचा दसऱ्यापर्यंत तुम्हाला हप्ता मिळणार आहे, तो मिळणार का नाही या संदर्भात महत्त्वाची माहिती घेणार आहोत. लाडक्या बहिणीनो, ह्या हप्ता जो आहे लाडक्या बहिणीनो, ह्याची जी मुदत आहे ई KYC करण्यासाठी, हे KYC करण्यासाठी मुदत ही शासनाने दोन महिन्याची दिलेली लाडक्या बहिणीनो. दोन महिन्याची दिल्यानंतर, कारण की तुम्ही दोन महिने जरी KYC नाही केली, कारण की तुम्हाला जे दोन्ही हप्ते आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला मिळणार आहे. पण के वाय सीची तारीख संपल्यानंतर तुम्ही जर KYC केली नाही, तुम्हाला नोव्हेंबरनंतर एकही हप्ता पुढे मिळणार नाही, तुम्ही अपात्र लिस्टमध्ये जाणार आहात, कारण की तुमची के वाय सीच पूर्ण नसणार. कारण की या दोन महिने तुम्हाला नक्कीच पैसे मिळणार आहे. आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार आहे, हप्ता पंधराशे रुपये कधी मिळणार आहे ते लाडक्या बहिणीनं हे बघा, कारण की आतापर्यंत जी आरसुद्धा हा शासनाने निर्गमित केलेला नाही. जी आर जेव्हा निर्गमित केला जातो त्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये हप्ते डी बी टीच्या माध्यमाने पंधराशे रुपये आर्थिक आर्थिक लाभ जा हा हा जो आहे लाडक्या बहिणीनो तुमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येतो. कारण की जेव्हा जी आर निघेल त्यानंतर एका हप्त्यामध्ये हा डी बी टी चालू होते. लाडक्या बहिणीनो चिंता करू नका लाडक्या बहिणीनो, तुम्ही जर आतापर्यंत KYC केली नसेल तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे दोन्ही हप्ते मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला कोणतेही हप्ते मिळणार नाही, कारण की KYC करणं बंधनकारक आहे. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा लाडक्या बहिणीनो. असेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल की हप्ता कधी मिळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.